कोल्हापुरात अनन्यसाधारण धार्मिक महत्त्व असणारी अनेक ठिकाणं आहेत. यापैकीच एक आहे कोल्हापुरातील शिंगणापूर. शिंगणापूर गावात नदीतीरावर असणाऱ्या नृसिंह आणि महादेव मंदिराचं एक विशेष महत्त्व भक्तांमध्ये आहे. खरं तर पौष अमावस्या म्हणजे कोल्हापूरच्या शब्दात विशाळी अमावस्या, विशाळ तीर्थ अर्थात विशाल तीर्थ म्हणजेच शिंगणापूरची यात्रा. कोल्हापूर शहराच्या पश्चिमेला शिंगणापूर हे छोटंसं एक गाव आहे. पौष अमावस्येला या शिंगणापूर गावात विशाल तीर्थ स्नानाची पर्वणी असते. कोल्हापूरचं ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व सांगणाऱ्या करवीर महात्म्याच्या अध्यायांमध्येही शिंगणापूर आणि विशाल तीर्थाची महती सांगण्यात आली आहे. विशाल तीर्थ यात्रेच्या निमित्ताने कोल्हापुरातच गंगा स्नानाचे पवित्र पुण्य लाभते अशी ही मान्यता असल्याने या यात्रेच्या निमित्ताने अनेक भाविक शिंगणापूरच्या नदीतीरावर येत असतात.
पौष अमावस्या अर्थात विशाल तीर्थ अमावस्या या दिवशी कोल्हापूरच्या शिंगणापूरमध्ये भव्य असं यात्रेचं आयोजन होतं. या दिवशी शिंगणापुरामध्ये विशाल तीर्थावरती स्नानाला एक पर्वणी मानलं जातं. विशाल हा करवीरासुराचा भाऊ अर्थात कोल्हासुराचा पुत्र. करवीरासुराचा नाथ भगवान शंकरांनी केला, विशालासुराचा भगवान विष्णूंनी केला, लज्जासुराचा वध ब्रह्मदेवांनी केला, तर इंद्रातनं कुलांधकासुराचा वध केला आणि त्याप्रमाणे विशालासुराच्या इच्छेप्रमाणे या तीर्थाला त्याच्या नावानं ओळखलं जावं अशी त्याला वरदान मिळालं आणि त्याप्रमाणे दरवर्षी पौष अमावस्येला इथं स्नान करण्यानं गंगा स्नानाचं पुण्य मिळतं अशी पर्वणी मानली जाते. केदार विजयातल्या कथेप्रमाणे नाथ केदारांनी शिवस्वरूपामध्ये विशाली नावाच्या राक्षसीला इथं मुक्ती दिली असा उल्लेख पाहायला मिळतो. या निमित्तानं पंचक्रोशीतल्या देवतांच्या पालखी इथं स्नानासाठी येतात. विशाल तीर्थ अर्थात पंचगंगेमधलं हे शिंगणापूरचं तीर्थ इतकं महत्वाचं आहे की ज्या वेळेला वृश्चिक राशीला गुरु येतो त्यावेळेला इथं गंगेच्या स्नाना इतकंच महत्वाचं पुण्य मिळतं असा उल्लेख साक्षात श्रीकृष्णांनी करवीर महात्म्यात केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यामुळे दरवर्षी पौष अमावस्येला या ठिकाणी स्नानाला मोठं महात्म्य मानून लोक इथं स्नानाला येतात आणि बाकीची स्नान दानादी कृत्य करून हाटकेश्वराचं आणि नरसिंहाचं दर्शन घेतात.
काय त्या ठिकाणी आहे, म्हणजे दोन मंदिर आहेत.
आज या ठिकाणी नरसिंहाचं मंदिर आहे. हाटकेश्वराचं मंदिर हे पाण्याच्या पातळीमुळे पाण्यात लुप्त झालं असतं तरी काठावरच्या शिवालाच हाटकेश्वर मानलं जातं. भगवान शंकरांची जी तीन रूप आहेत त्यापैकी पाताळलिंगाचं रूप म्हणून हाटकेश्वराचं महात्म्य आहे आणि या हाटकेश्वरामध्ये मुळेच या तीर्थाला एक अनोखं महात्म्य प्राप्त झालं.
दरवर्षी विशाल तीर्थ यात्रेच्या निमित्ताने आजूबाजूच्या गावच्या ग्रामदैवतांच्या पालख्या देखील गंगा स्नानासाठी शिंगणापुरात विशाल तीर्थ यात्रेकरिता येत असतात. तर यासोबतच अनेक भाविक दर्शनासाठी गर्दी करत असतात.
थोडक्यात कोल्हापूरचं वैभव असणारी, कोल्हापूर नगरीला लागून असलेल्या शिंगणापूर गावात भरणारी ही विशाल तीर्थ यात्रा आजही अभिमानाने कोल्हापूरचं तीर्थवैभव जपत आली आहे. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.